जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बीड येथे राजेंद्र मस्के साहेब मित्रमंडळ आयोजित भव्य दिव्य मराठवाडा केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया बीड मैदान नक्की लाईव्ह कशावर असणार आहे, आपल्या सर्वांचा लाडका सर्जा आजच्या बीड मैदानामध्ये पळणार आहे की नाही व आपल्या सर्वांच्या लाडक्या द्वारलीच्या हरण्या सहाशे बावीसचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या बीड मैदानाचे लाईव्ह चित्रीकरण तुम्ही एस टी सी लाईव्हवरती पाहू शकता. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाच्या नावाची चिठ्ठी निघाली आहे कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर या नावाने. त्यामुळे सर्वांनाच प्रश्न पडला आहे की सर्जाच बीडला पळताना दिसणार आहे की नाही ते. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका सर्जा आपल्याला या बीड मैदानामध्ये पळताना दिसणार नाही आहे. तर मित्रांनो, या चिठ्ठीवरती दुसराच नंदी आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या द्वारलीच्या हरण्या सहाशे बावीसचा पायरा देखील फिक्स झाला आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला हरण्या सहाशे बावीस शिरसवाडीच्या रायफलसोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.